पंढरपूर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 5 मध्ये अत्यंत प्रतिष्ठेची आणि चुरशीची लढत ही सुरू आहे. आपण बघितलं तर भाजपकडून श्रीकांत महाराज हरिदास, तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून सुमित शिंदे आणि अपक्ष उमेदवार ओंकार जोशी व मुकुंद उत्पात अशी चौरंगी लढत आहे. या लढतीमध्ये नक्की मतदारांचा मनात काय चालू आहे, उमेदवारांनी जागा कोणत्या उमेदवाराने जागा केली आहे, पंढरपूरच्या गल्लीबोळात कट्ट्यावर कोणत्या उमेदवाराबाबत चर्चा आहेत, थेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कट्ट्यावरच्या गप्पा, काय कट्ट्यावरच्या गप्पा आहेत, काय लोकांच्या मनात आहेत. नमस्कार.
नमस्कार.
प्रभाग क्रमांक 5 मधून ओंकार जोशी असतील, श्रीकांत महाराज हरिदास, मुकुंद उत्पात आणि सुमित शिंदे, काय वाटतंय कोणाची पारडं जड आहे काय?
श्रीकांत महाराज हरिदास यांचं पारडं.
श्रीकांत महाराज हरिदास का?
श्रीकांत महाराजांनी आजपर्यंत इथं भरपूर काम केलेलं आहे. या ठिकाणी कुठल्याही कसलाही प्रसंग असू द्या, चांगला वाईट, कुठल्याही प्रसंगामध्ये हक्कानं धावून येणार आणि त्याला मदत करणार. हे सुद्धा 24 तास त्यांचं काम चालू असते आणि त्यामुळं त्यांचं या ठिकाणी पारडं निश्चितपणे जड.
अजूनही काही जण आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, जे इथले मतदार आहेत. काय सांगाल, काय नाव आहे?
सिद्धिविनायक विरदे.
काय वाटतं प्रभाग क्रमांक 5 मधून?
जे प्रचारक मालक सांगतील ते त्याप्रमाणेच बहुतेक प्रभाग क्रमांक 5 मध्ये आजपर्यंत घडत आलंय आणि यापुढे घडत राहणार. त्यामुळे जो प्रचारकांचा उमेदवार आहे श्रीकांत महाराज हरदास.
पंढरपूरमध्ये इथे कॉरिडॉर आहे, काय त्याबाबत काय मतांतर होणार, मतांची विभागणी होणार, काय वाटतं?
नाही, श्रीकांत महाराज हरदास हे स्वतः त्या कॉरिडॉरमध्ये एक समितीमध्ये एक सदस्य आहेत. त्यामुळे त्यांनी सांगितलेले या अगोदर स्पष्ट केलंय की मी सत्तेत राहून सुद्धा कॉरिडॉरला त्यांचा शेवटपर्यंत विरोध राहणार आहे.
अजूनही काही ज्येष्ठ मतदार आहेत, त्यांच्याकडूनही आपण जाणून घेऊयात. काका, काय नाव तुमचं?
वासुदेव पंढरपूर करणे.
काय वाटतंय प्रभाग क्रमांक 5 मधून कोण निवडून यावं काय?
श्रीकांत महाराज.
श्रीकांत महाराज का?
कार्यकर्त्याचं चांगलं आहे त्यांचं कार्य आणि सर्वांना जर पुढून अगोदर काम पुढं करतात येऊन.
अजूनही काही युवक आहेत. काय नाव आपलं?
पांडुरंग लकेरे.
काय वाटतंय पंढरपूरमध्ये पाच नंबर प्रभागात कोण निवडून येणार?
ओमकार जोशी.
ओंकार जोशी का?
काम आहे, ग्राउंड लेवलला काम आहे. आपण रात्री 12ला फोन करू द्या, 1ला फोन करू द्या, फोन उचलणार, बोलणार, येणार, समस्या दूर करणार. अशा माझ्या कित्येक समस्या त्यांनी दूर केलेल्या आहेत.
ओंकार जोशी फिक्स वाटते कॉरिडॉरसाठी?
ओमकार जोशी फिक्स आहे. कॉरिडॉरसाठी आमचा विरोधच आहे.
अजूनही काही मतदार आहेत ज्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत काय वाटतं याबाबत प्रभाग क्रमांक 5 मध्ये, पाहूयात या. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे?
रवींद्र घन.
काय वाटतं 5 मध्ये कोण येईल?
श्रीकांत महाराज.
श्रीकांत महाराज का?
100% काम आहे त्यांचं, सामाजिक कार्यक्रम मध्ये भरपूर त्यांना सहभाग घेते आणि कॉरिडॉरला सुद्धा विरोध त्यांचा आहे. त्यामुळं सामाजिक कार्यक्रम माणसं मिळून मिसळून सगळेजण आहेत त्यांचे.
हॅलो, मी प्रणिता रमेश पारसवार, हरदास 20, पंढरपूर.
आज मदन महाराज जे उभारलेले आहेत ते चांगल्यासाठीच आहे. आमच्या त्यांचा संपर्क चांगला आहे आणि त्यांनी समाजकार्य भरपूर केलेले आहे आणि त्यांच्याबद्दल मला अभिमान वाटतो. त्यांनीच निवडून यावं हीच माझी इच्छा.
अजूनही काही मतदार आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण त्यांची मतं जाणून घेऊयात. काय नाव काका?
मी शिरीष औदुंबर पारसवार, समाजभूषण.
काय वाटतं पंढरपूरमध्ये काय 5 नंबर?
पंढरपूरमध्ये 5 नंबरमध्ये श्रीकांत महाराज हरिदास हे निवडून येणार आहेत, काही दुमत नाहीये, कारण त्या घराण्याचं काम आहे, परंपरा आहे आणि एक चांगलं परंपरेची लोक असल्यामुळे आपल्याला निवडून येण्यामध्ये काहीही अडचण नाही. आपण विजयी झाल्याचं जमा आहोत.
काय नाव काका?
सुभाष गुज्जलवार.
काय वाटतंय प्रभाग क्रमांक 5 मध्ये?
आतापर्यंत जे मदन महाराजांच्या मुलांनी म्हणजे श्रीकांत महाराजांनी जे काम केलेलं आहे, समाजकार्य हे भरपूर केलेलं आहे आणि त्यांना अजून संधी ही मिळणार आहे समाजकार्याची, अशी माझी इच्छा आहे.
कॉरिडॉरमध्ये अनेक लोक बाधित होत आहेत या ठिकाणी, काय त्यांचं मत काय असणार आहे त्याबाबत?
श्रीकांत महाराजांचा ह्यांना विरोध आहे. श्रीकांत महाराज म्हणते विकास करायचा तर कॉरिडॉरला धरून विकास करायचा नाही, नवीन मार्गाने विकास करायचा.
आपण बघितलं तर अनेक मतदार या प्रभाग क्रमांक 5 मधून आहेत, अनेक मतमतांतर या ठिकाणी होत आहेत. अजूनही आपण पुढचा भाग घेणार आहोत. अजून काही मतदार भगिनी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. ताई, काय नाव बोलता?
सौभाग्यश्री अनंत भंगे.
काय वाटतं प्रभाग क्रमांक 5 मधून कोण निवडून यावं?
श्रीकांत महाराज हरिदास निवडून यावे.
श्रीकांत महाराज का?
कारण ते चांगलं म्हणजे कॉरिडॉर होऊ देणार नाही, ते विरोध करतील कॉरिडॉरला आणि आमच्या घराचे संबंध आहेत, त्यांचे म्हणजे हे करतात, ते खूप सपोर्ट करतात प्रत्येक गोष्टीत.
अजूनही काही ज्येष्ठ मतदार आहेत, त्यांच्याकडून आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. या ठिकाणी एक नमस्कार, काय नाव आजोबा?
बिलकुल काही नाही.
काय वाटतंय पंढरपूर 5 नंबर मध्ये श्रीकांत महाराज, ओंकार जोशी का उत्पात का शिंदे, काय वाटतंय?
श्रीकांत महाराज येणार.
का हो श्रीकांत महाराज का?
आहे त्यांचा मानच आहे तेवढा, मान आहे, काम आहे तेवढं, त्यांचं काम आहे, सहकार्य आहे तेवढं काम, सहकार्य वगैरे असतं.
अजूनही आपण काही भाग घेणार आहोत यामधले की काय मतदारांचा कौल कोणाकडे आहे. Bulletin news Pandharpur.